नमस्कार, पाहुयात महत्त्वाची बातमी. सोलापूर मनपा प्राथमिक शिक्षक संघाचा महिला दिन संपन्न. महिला अधिकारी, कर्मचारी व शिक्षिका यांचा झाला महिला दिनी सन्मान. सोलापूर मनपा प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त मनपा प्राथमिक शिक्षण विभागातील अनन्यसाधारण कामगिरी बजावलेल्या सहा महिलांचा विशेष नारी शक्ती पुरस्कार तसेच नऊ महिलांना नवदुर्गा नारी सन्मान पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. सन्मानानंतर होम मिनिस्टर कार्यक्रमातील विजेत्यांना आकर्षक पैठण्या तसेच भेटवस्तू दिल्या. तसेच यात सहभागी झालेल्या सर्व महिलांना सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. तत्पूर्वी उपस्थित सर्व महिलांचे मोफत आरोग्य तपासणी शिबिर करण्यात आले. हा कार्यक्रम राष्ट्रीय शिक्षक संघाचे महासचिव माननीय मज मोरे यांच्या शुभ हस्ते, मनपाचे राज्य सरचिटणीस संजय चेळेकर यांच्या अध्यक्षतेखाली व इनरव्ह्यू क्लब सोलापूरचे स्मिता चाकोते, सोलापूर जिल्हा प्राथमिक शिक्षण संघाचे जिल्हाध्यक्ष अनिरुद्ध पवार, जिल्हा कार्यकारी अध्यक्ष रणजित थिटे, जिल्हा सरचिटणीस सूर्यकांत हत्तुरे डोंगे, स्वाती समर्थ पतसंस्थेचे चेअरमन अंकुश कुंभार, ॲटलास उद्योग समूहाचे प्रमुख सुबोध भुतडा, मनपाचे अध्यक्ष दत्तात्रय चौगुले आदी प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. या सोहळ्यात सरचिटणीस नवनाथ माळी, कार्याध्यक्ष प्रदीप सिंह ठाकूर, कोषाध्यक्ष हनुमंत लंगोटे, कार्यालयीन सरचिटणीस भारत खारे, महिला आघाडी प्रमुख अश्विनी लामतुरे, प्रसिद्धी प्रमुख अविनाश हिंगणे, शंकर नरहरे, सरचिटणीस सविता पवार, उपाध्यक्ष सविता जाधवर, धोंडू किंगले, सल्लागार संतोष जाधवर, योगेश रंगम, संघटक संगीता जाधव, सविता जाधव, रंजना कराळे, महिला प्रतिनिधी रेखा चोपडे, अश्विनी जवळगे, सुरेखा मेहत्रे, ज्योती साळुंके, अर्चना मन अंकलगी आदी पदाधिकारी व अनेक महिला शिक्षिका उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अध्यक्ष दत्तात्रय चौगुले सर यांनी केले, तर सूत्रसंचालन सुनीता वाघमोरे व शिवगंगा सगरे यांनी व आभार प्रदर्शन सरचिटणीस नवनाथ माळी सर यांनी केले. तसेच या कार्यक्रमासाठी सुरेश बिद्री व राम कवाटे यांचे विशेष सहकार्य लाभले. यांना नवदुर्गा नारी सन्मान पुरस्कार दिला आहे तो खालीलप्रमाणे: सुवर्णा कुंडलिक माने, प्रीती अंकुश दिवसे, शिरीन सल्लमतुल्ला शेख, पौर्णिमा चंद्रसेन मराठे, फरहाना इलाही तांबोळी, शैलश्री सिद्दाप्पा एंटमनी, तल्लत तहसील नबीलाल मुजावर, द्राक्षिणा शिवकोंडा बिराजदार, उमा सचिव चंदन शिवे यांना विशेष नारी शक्ती पुरस्कार देण्यात आला आहे.
मझीन शकील शेख, मीनाक्षी रमेश दांडे, वृषाली जालिंदर शिंगण, रामेश्वरी संतोष बेरुनगी, अंजली संजय कोळी, शैलजा मुरुमकर इत्यादी महिलांना सन्मानित करण्यात आले. धन्यवाद. प्रतिनिधी अण्णासाहेब खरात, CBS news Marathi, Solapur.